घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार, थरथरे दिल्लीचा दरबार. महाराष्ट्राचा हुंकार, थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी.
कुटुंब आहे. राष्ट्रवादी पक्ष एक कुटुंबासारखं पवार साहेबांनी चालवलं. आणि या कागल गडहिंग्लज उत्तर विधानसभामध्ये कोणाला असा आकडा सांगता येईल की 3,37,152 मतदार आहेत? मी म्हणतो, मी किती भाग्यवान आहे की माझ्या कुटुंबामध्ये 3,37,152 कुटुंबाचे सदस्य आहेत, असा समरजित घाटगे बोलतो. कापशी जिल्हा परिषदमध्ये जेवढ्या शाळा आहेत, किमान 50% डिजिटलायझेशन करायचा मानस आमच्या समोर आहे.
घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद.